मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
काहीच थंबनेल बघून तुम्हाला समजलं आहे विषय काय आहे. तर विषय आपला असाच आहे की आम्ही गेलतो सनी दादा, माहिती असेल सगळ्यांना, जो फार्म हाऊसला <clears throat> बुगाटीचा आवाज काढलेला तोच सनी दादा. त्याच्या घरी गणपती आहे, 5 दिवसाचा आहे. तर आम्ही गेलेलो, फुल गाणे वगैरे गायली. तर ते आता तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, पुढे बघा. तर कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत बघा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या पटापट. चलो, 1K सबस्क्रायबरचा टार्गेट आहे आपला.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
साथ देण्यासाठी रायगड भूषण किशोर गायकवाड, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष RPI, त्यांचे चिरंजीव आणि प्रणव साळवी यांना लेखणीला साथ देणारे लेखक प्रणव गायकवाड, नितीनदादा सावंत, कर्जत रील स्टारचे मानकरी प्रणव किशोर गायकवाड आणि त्यांना तबल्याला आणि गायनाला साथ देण्यासाठी बुलबुल आमचे मास्टर रत्नदीप दीपक हिरे आणि त्यांना ताल आणि साथ देणारे आमचे आशुतोष गौतम सोनवणे आणि आमचे व्हिडिओ मॅन साख्या ग्रुप अध्यक्ष अविनाश राजू चव्हाण आणि आमचे ऊर्जा मंत्री या गायनाचा कार्यक्रम तमाम 152 देशामध्ये आणि तमाम नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलंय ते आमचे ऊर्जा मंत्री विक्रांत रावसाहेब ब्राह्मणे यांना पण घ्या. काल ऑन ड्युटी करून आज परत आले देशासाठी. आज त्यांची ड्युटी आणि ज्यांच्या घरी आपण कार्यक्रम आयोजित केलाय, आयोजन सनी उर्फ कृष्णा अनंता भोई यांच्या घरी आज आपण गायनाचा कार्यक्रम केला आणि त्यांना सर्व कलाकारांना साथ देण्यासाठी आमचे मोडक कालच त्यांचा ऍक्सिडेंट झाला आहे. हा, ते थोडेसे दुखापत झाले वादनामध्ये. प्रमोद राजू चव्हाण आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा आलेले आहेत आम्हाला कोरसला साथ देण्यासाठी. आणि विनंती आहे घरमालकाला की आवाजाची अपेक्षा करू नका आणि मानधन काय असेल तर पहिल्याला आणून द्या, कारण की गायक खुश तर सगळा खुश, कार्यक्रम ओके होईल. आणि आवाजाची अपेक्षा करू नका, कारण का आमचे गायक प्रणव साळवी कालच कार्यक्रम करून आले नाशिकवरून, आज ते पेनला जाऊन पुन्हा इथं आपल्या रिक्षाला आले आपली सेवा करण्यासाठी.
बोलूया आपण पुढच्या कार्यक्रमाकडे. आपले सर्वांचे लाडके डिक्सलचे ख्यातनाम गायक प्रणव शुभधन साळवी, जाऊया आपण त्यांच्याकडे.
शिंदे साईचा कोणी फेम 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 फेम.
शिंदे साईचा कोहिनूर हिरा, दिनकर परतून ये तू दिनकरा या गाण्याचे फेम आमचे बंधू, मोठे बंधू प्रणव साळवी आपल्या गायनातून आपल्या बाप्पाला तमाम 152 देशामध्ये पोहोचवतोय. तर कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि 500 येऊ द्या. गडमालकाला विनंती, 500 येऊ द्या.
बुवा बुवाकडे द्या. हे घे रे, घे हे घे. धन्यवाद. खाली जार दे, खाली जार दे.
महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आमचे काका मधुकरजी गायकवाड यांचे चिरंजीव आतिश गायकवाड यांचं आगमन झालं आहे. तरी त्यांना विनंती आहे की आपण विराजमान व्हायचे स्टेजवरती आणि नारळ आणि श्रीफळ जाताना भेटेल तुम्हाला, आता भेटणार नाही, लंचरगिरी करू नका.
नारळ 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 द्या आप्पा या.
तरी आपल्या गायकांना विनंती आहे की आपला कार्यक्रम चालू करावा.
एसी चालू आहे त्यामुळे दरवाजा बंद केला तर बरा वाटेल.
आपल्याला पुढे जायचे, अजून नाशिकला जायचंय, नागपूरला जायचंय, मुख्यमंत्री साहेबांनी बोलवले आपल्याला, आमंत्रण आहे खास, तिकडे जायचंय आपल्याला.
एसी चालू आहे तेवढा दरवाजा बंद करायला सांगा.
एसी चालू आहे, दरवाजा बंद करायला सांगा.
एसी चालू आहे, एसी चालू आहे.
जाऊ द्या, स्ट्रगल केलाय आमच्या गायकाने. काल नाशिक, आज पेण आणि आज डिक्सल. उद्या दिवस आम्हाला रात्री नागपूरला जायचंय मुख्यमंत्री साहेबांकडे, आमंत्रण एकदम आदराचं. कार्यक्रम रोजच चालू आहे, आवाजाची अपेक्षा करू नका.
चला आला ते, चल खाली चार घे.
घ्या.
सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या लाता.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
रे चरणी ठेवी तो माता.
आमचे मामा सुभेदार किसन सालवी यांचे मोठे बंधू डिक्सलचे ख्यातनाम गायक शुभम सुधन सालवी आमचे भाऊजी यांचं आगमन झालंय, तरी त्यांना विनंती आहे की आपल्या पारितोषिक स्थान घ्यावे.
ए नाही नाही, एकच घे, एकच घे.
बोल काय बोलायचंय?
वा वा, 15 घे, 15.
हाय गायक हाफ पॅन्टीवर.
अरे यो काय कमी कर, माग घे, मागचा मागचा. अरे इको रे, हा इको येईल बा लिहून घ्या अजून.
हाय सनी भाई, सनी भाई, DJ Sunny in the mix.
हा यो कमी कर.
A few moments later.
मी गेलतो विहारात माईक घ्यायला. हे बघा आता तिकडे जाऊ. एक माईक जरा कोरसला पाहिजे ना, त्यासाठी आलतो घेऊन. चला.
वा वा, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, त्या कोकणात.
आला युवाना पालखा निघाल्या राजे पायी शिर्डीला. बोलावलं तनु साईला, ये बोलावलं निघालो, तुम्ही येताय ना माझ्या साईला भेटायला, तुम्ही येताय ना.
मी निघालो, तुम्ही येता ना माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता ना.
दिसला दिसला. हॅलो दादू.
प्रणव इकडे.
आकाशी.
इकडे बघ, इकडे प्रणव.
पाण्या याडा आहे पाण्या.
पोरांनो, खूप दमले असाल, गेले तर लांब घ्या.
साई बाबा आया है तेरे घर पे सवाली, शिरडी वाले साई बाबा आया है तेरे घर पे सवाली. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे घर पे सवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे घर पे सवाली. झाले जात माझ्या माईला, माझ्या माईला. ओ रांगली ती पण तुमच्या सोडीन मी आले. फिरती छाया डोंगराया किंबहुनी मिळाले.
नाही मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12. बाजाराला विकायला निघाली, बाजाराला विकायला निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी
बाई माझ्या ग, दुधात नाही
पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकायला निघाली, बाजाराला विकायला निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी
बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखती पाठ, चढता चढता दुखती पाठ, नेहमी जयाची ही भारी नटखट, नेहमी जयाची ही भारी नटखट, थांबू नका गवळणी ग बाई ग, थांबू नका गवळणी. म्हणून का म्हणायचे बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी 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 बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
हा.
नटून नटून लागल्या नाचायला.
नटून नटून लागल्या नाचायला.
गोरा असो, आधी सारखं आमच्या काळा असो, अरे दिसावं तो कसं पण दिसो, अरे दिसावं तो कसं पण दिसो, मला लगीन करावं पाहिजे, बाजी मला नवरा पाहिजे, मला लगीन करावं पाहिजे, रेतीवाला नवरा. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, जब नजर से मिलाई मजा आ गया. वक्त सी फिर गई काम ही कर गई, वक्त सी फिर गई काम ही कर गई, आग ऐसी लगाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया, जब नजर से मिलाई मजा आ गया. म्हणून सदा कह रही खुशी की मुबारक घड़िया, चांद सी दुल्हन जमी पे परी आ गई है. ला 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 ला.
कार्यक्रम खूप सुंदर चालू आहे. आशा करतो याच्या पुढे काम सुंदरच होणार. आदित्य गायकवाड, आपण जरा कृपा करावी आणि इकडे यावं आमच्या बाजूला. गालावर आहे. टकडाक, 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 दा, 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 दा. झाले जिंग, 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 गाडं, जिंग, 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 गाडं, जिंग, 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 गाडं, जिंग, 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 जिंग. झालं, जिंग, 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 गाडं, जिंग, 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 गाडं, जिंग, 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 गाडं, जिंग, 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 जिंग.
खत्म.